सर्वांना सप्रेम नमस्कार. PUBLIC VOTEमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सध्या महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुकांच्या रणधुमाळीत नाहून निघालेला आहे. महाराष्ट्रात जिकडं तिकडं निवडणुकीचे रणशिंग वाजत आहेत. प्रत्येकजण माझा चेहरा किती स्वच्छ आणि सुंदर आहे, मी किती जनतेच्या हिताचा आहे हेच पटवून देण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये महाविकास आघाडी जी काँग्रेस प्रणित आहे, त्याचबरोबर महायुती जी भारतीय जनता पार्टीच्या अधिपत्याखाली त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन काम करत आहे. या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्रातील मतदारांची फसवणूक करण्यासाठी, पुरोगामी महाराष्ट्रातील समतावादी विचारांच्या नागरिकांना नागरिकांची दिशाभूल करण्यासाठी आणि त्यांना संभ्रमित करण्यासाठी एक बाजूला भारतीय जनता पार्टीसुद्धा भारतीय संविधानाचा गवगवा किंवा उदो उदो करताना दिसत आहे, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेससुद्धा भारतीय संविधानाचा आम्ही खूप मोठे चाहते असून भारतीय संविधानाप्रमाणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये कारभार करू किंवा आतापर्यंत केला असल्याचं ते सांगत आहे. एकूणच काय तर सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षण आणि संविधानाचा मुद्दा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या पुरोगामी महाराष्ट्रातील मतदारांना संभ्रमित करण्यासाठी, त्यांच्या मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी आणि ती मते आपलंसं करण्यासाठी करण्यात येत आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी विचार करत असताना आपल्यासमोर काही मुद्दे मला या ठिकाणी मांडावायचे आहेत. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टी असेल, समाजवादी पार्टी असेल, मनसे असेल, शिवसेना असेल, शिंदे शिवसेना असेल, एन सी पी असेल किंवा अन्य कुठले समाजवादी व इतर विचाराचे मनुवादी आणि गांधीवादी विचाराचे राजकीय पक्ष असतील, या सर्व पक्षांचा जर विचार केला तर आपल्याला असं दिसून येईल की हे सर्व राजकीय पक्ष यांना आपण मनुवादी आणि गांधीवादी विचारसरणीचे राजकीय पक्ष म्हणू शकतो. हे सर्व राजकीय पक्ष जर भारताच्या संविधानाचे समर्थक असतील, या भारतातील नागरिकांना आरक्षण देण्याच्या बाजूचे असतील, तर या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न असा उपस्थित होतो की या सर्वच राजकीय पक्षांनी, मनुवादी आणि गांधीवादी विचारसरणीच्या राजकीय पक्षांनी भारतामध्ये खाजगीकरणाला का सुरुवात केली, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाकडं प्रत्येक सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनीनं अतिशय गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. कोणकोणती आमिषं आपल्याला दाखवली जात आहेत, पैशाचं आमिष दाखवलं जात आहेत, उद्योग रोजगाराचं आमिष आपल्याला दाखवलं जात आहे, घरं बांधून देण्याचं आमिष आपल्याला दाखवलं जात आहे किंवा कुठल्या वेगवेगळ्या क्षणभंगूर अशा पंधराशे सोळाशे रुपयाच्या योजना आपल्याला दाखवल्या जात आहेत. परंतु या सगळ्याच्या पाठीमागं भारताच्या संविधानानं जे आपल्याला मूलभूत हक्क आणि अधिकार दिलेले आहेत जे संवैधानिक नोकऱ्या आणि शिक्षणाची तरतूद दिलेली आहे, याच भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक प्रतिनिधित्व अर्थात आरक्षण दिलेलं आहे. हे आरक्षण मोडीत काढण्यासाठी मनुवादी आणि गांधीवादी विचारसरणीचे भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे पिलावळं, काँग्रेस आणि त्यांची पिलावळं भारतामध्ये खाजगीकरणाचं धोरण राबवून भारतातून संवैधानिक आरक्षण खतम करण्याचा प्रयत्न सातत्यानं करत आहेत. याकडे आपण मतदान करताना गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आरक्षणाच्या बाबतीत आपल्या सर्वांना सांगितलं जातं की पन्नास टक्क्याच्या वरी आरक्षण देता येत नाही. जर पन्नास टक्क्याच्या वरी आरक्षण देता येत नाही तर कालच्या नंदुरबारच्या सभेमध्ये राहुल गांधीनं कोणत्या आधारावर सांगितलं की आम्ही हा नियम मोडून काढू? याचा अर्थ असा होतो की भारताचं संविधान आरक्षणाच्या बाबतीमध्ये ओपन आहे, खुला आहे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. त्याप्रमाणेच या प्रत्येक समाजाला रिझर्वेशनची तरतूद करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत काँग्रेस सत्तेमध्ये होती, भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आहे. या सर्व सत्ताधाऱ्यांनी आरक्षणाचा फायदा जवळपास एकोणपन्नास टक्के आरक्षण इथल्या सवर्ण आणि उच्चवर्णीयांनी लाटलं. हा इतिहास आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि आज केवळ आपण आपली मतं मिळवण्यासाठी फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या राजकीय पक्षांना बाजूला सारण्यासाठी संविधानासारखा भाव संविधानासारखा महत्त्वाचा मुद्दा आपल्या अजेंड्यावरही घ्यायचा, अजेंड्यावरती घेऊन आपली दिशाभूल करण्यात येत आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्याचबरोबर या आरक्षणाची सुरुवात खरं तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की एक नऊ ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशीला नऊ ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशीला महात्मा फुलेंनी हंटर कमिशन पुढे जे पत्र सादर केलं होतं त्या पत्रामध्ये महात्मा फुलेंनी सक्तीच्या आणि मोफत शिक्षणाची गरज इथल्या या अस्पृश्यांना, बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना, नागरिकांना गरजेची आहे हे ठणकावून सांगितलं होतं. सक्तीचं व सक्तीचं आणि मोफतचं शिक्षणाची मागणी करणं म्हणजे हे प्रतिनिधित्वच होतं. ही एक प्रकारे विशिष्ट तरतूद होती जी महात्मा फुलेंनी हंटर कमिशन पुढं मांडली होती. आणि त्याच धर्तीवर छत्रपती शाहू महाराज असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या S C, S T, O B C आणि इतर मागासवर्गीय म्हणजे धार्मिक अल्पसंख्यामधील असतील किंवा अन्य कुठल्या धर्मातील असतील, अशा प्रत्येक माणसासाठी या ठिकाणी आरक्षणाची तरतूद करण्याचं काम बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून केलं. परंतु भारत स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बावन्नपासून या देशाच्या सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आणि बहुतांश राज्यामध्ये सत्तेत असलेल्या काँग्रेसने संविधानकारांना अपेक्षित असल्याप्रमाणे आरक्षणाची शंभर टक्के अंमलबजावणी केली नाही. बाबासाहेबांनी भारताच्या संविधानामध्ये दिलेल्या आर्टिकल तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस प्रमाणे भारतामध्ये कोणत्या जातिक समुदायाला, कोणत्या मागासलेल्या वर्गाला आरक्षणाची गरज आहे, प्रतिनिधित्वाची गरज आहे, याचं अन्वेषण आणि त्याचं सर्वेक्षण केलं नाही आणि त्यांना आरक्षणाच्या कक्षेत सामावून घेतलं नाही. उलट असं सांगण्यात आलं की बावन्न टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही आणि उरलेलं सगळं रिझर्वेशन या देशामध्ये ब्राह्मण, बनिया, वैश्यांनी लाटण्याचं काम केलं. या ठिकाणी ज्या काँग्रेसनं सत्ता उपभोगली त्याच काँग्रेस काँग्रेसने पी काँग्रेसचे प्रधानमंत्री पी व्ही नरसिंहराव यांनी एल पी जी धोरण भारतामध्ये राबवायला सुरुवात केली. इंदिरा गांधींनीसुद्धा आपल्या राजवटीमध्ये एक हुकुमशहाप्रमाणे भारतीय संविधानाच्या तरतुदींना बाजूला ठेवून राजकारभार हाकला. स्वतःच्या उपयोगाचे, स्वतःच्या मनसुब्यांना यशस्वी करणारे प्रशासनातील उच्च अधिकारी वर्ग त्या त्या पदाच्या नेमणुका त्यांना देऊन राजकारभार करून भारतीय संविधानाची पायमल्लीच केली. ही वास्तविकता कोणीही नाकारू शकत नाही. आणि काँग्रेसच्या याच कार्यकालामध्ये काँग्रेसचे प्रधानमंत्री असलेल्या नरसिंहरावांनी एल पी जीची सुरुवात करून आरक्षणातून असलेल्या सर्व नोकऱ्या ज्या संवैधानिक होत्या, ज्या संविधानानं तरतूद करून संरक्षित केलेल्या होत्या, त्या सर्व नोकऱ्या नष्ट करण्याचं षडयंत्र भारतामध्ये मागच्या जवळपास भारत स्वातंत्र्यापासूनच चालू आहे, हे आपण नीटपणे समजून घेतलं पाहिजे. काँग्रेसने लिबरलायझेशन, प्रायव्हेटलायझेशन आणि ग्लोबलायझेशन ग्लोबलायझेशन म्हणजे उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाच्या नावाखाली कंपन्यांचं सरकार या ठिकाणी अस्तित्वात आणलं आणि भारताच्या संविधानानं दिलेल्या सक्तीचं शिक्षण जे मोफत आहे, ज्या नोकऱ्याचं आरक्षण आहे, ज्या मागासलेपणामुळं असलेल्या सुविधा आहेत, या सगळ्या सुविधा, सगळं प्रतिनिधित्व आणि सर्व आरक्षण खतम करण्याचं, नष्ट करण्याचं षडयंत्र याच काँग्रेसनं भारतामध्ये तब्बल चाळीस ते पन्नास वर्ष सरकार भोगून आरक्षण संपवण्याचं काम केलं. याच काळामध्ये एक उदाहरण म्हणून तुम्हाला सर्वांना माहीत असावं, याच काँग्रेसनं साठ हजार कोटीची कर्जमाफी शेतकऱ्यांची केली, तर दुसऱ्या बाजूला दोन लाख एकतीस हजार कोटीची कर्जमाफी तत्कालीन उद्योगपतींची माफ करून या ठिकाणी आम्ही उद्योगपतीचे, भांडवलशाहीचे, खाजगीकरणाचे समर्थक आहोत हे वारंवार त्यांनी सिद्ध केलं. तरीसुद्धा आज काँग्रेस मोठ्या दिमाखानं या देशातील अनुसूचित जाती आणि जमातीच्या धार्मिक अल्पसंख्याक म्हणून मुस्लिमांच्या मतामध्ये ध्रुवीकरण करण्यासाठी, ती मते आपलीशी करण्यासाठी आम्ही खूप संविधानप्रेमी असल्याचं नाटक जे लांडग्यापेक्षाही खूप घातक आहे ते करत आहे. त्यामुळं आपण या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण खास करून विचार केला पाहिजे अनुसूचित जाती आणि जमातीच्या, अर्थात भटक्या विमुक्त आदिवासी समुदायातील नागरिकांनी विचार केला पाहिजे. याच काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये म्हणा, सेंट्रलमध्ये म्हणा, सेजसारखे उपक्रम आणले, ज्याला स्पेशल इकॉनॉमिकल इकॉनॉमिक झोन म्हणतात. लवासासारखे प्रकरणं आणली, ज्या माध्यमातून आदिवासींच्या जमिनी हडप करण्यात आल्या, त्या बेभावपणे खरेदी करण्यात आल्या. जिथं आदिवासींनी जमिनी देण्यास विरोध केला त्या ठिकाणी आदिवासींचे खून करण्यात आले. सरकारी यंत्रणाचा वापर करून त्यांचे हत्याकांड घडविण्यात आली. त्यांचे मोर्चा आणि आंदोलने सरकारी ताकदीवर डिस्ट्रॉय करण्यात आली. ते अशा प्रकारची अनेक प्रकरणे आपण महाराष्ट्रात आणि देशभरात पाहिलेली आहेत. मग अशी ही काँग्रेस आरक्षण समर्थक होऊ शकते का, संविधानप्रेमी होऊ शकते का, याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. मागच्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीच्या नावाखाली आपल्यासारखीच विषारी पिलावळं जमा करून भारतामध्ये स्टार्टअप इंडिया, डिजिटल इंडिया, नोटबंदी, C A A, N R C असले घातक कायदे आणून, असल्या जवळपास फसवणूक करणाऱ्या योजना आणि प्रकल्प आणून भारतीय जनता पार्टीने भारतातल्या नागरिकांना देशोधडीला लावण्याचं काम केलं. या सर्व बाबीमध्ये मग त्यांचं डिजिटल डिजिटल इंडियाचं स्वप्न असेल, शायनिंग इंडियाचं स्वप्न असेल, या सर्व स्वप्नांमध्ये भारतातल्या कित्येक गोरगरीब नागरिकांचा बळी गेला. हा बळी खरं तर भारतीय जनता पार्टीवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करणं ही काळाची गरज होती, परंतु तसं करण्यात आलं नाही. तर दुसऱ्या बाजूला आत्ताच्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तसेच काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही संविधानप्रेमी असल्याचं सांगण्यात येत आहे. परत त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी असल्यामुळं या ठिकाणी भीमजन्मभूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, दीक्षाभूमी, चैत्यभूमी आणि इंदू मिलच्या नावावर आंबेडकरवाद्यांची, परिवर्तनवाद्याची मतं मागण्याचं काम करण्यात येत आहे. प्रसारमाध्यमातून आणि सोशल मीडियातून आम्ही याचे उद्घाटनं केली, थाटामाटा सोहळे साजरे केले, याचे देखावे प्रसारित केले जात आहेत. परंतु वस्तुस्थिती काय? इंदू मिलच्या नावावर मागच्या पंधरा वर्षापासून राजकारण करण्यात येत आहे. चैत्यभूमीच्या नावावर मागच्या कित्येक वर्षापासून राजकारण करण्यात येत आहे. दीक्षाभूमीच्या नावावर सुद्धा दीक्षाभूमीचं महत्त्व कमी करण्यासाठी बौद्धातीलच काही सनातनी पिलावळींना हाताशी धरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या ठिकाणी ठाण मांडून बसला आहे. दीक्षाभूमीवर कब्जा करून बसला आहे. वास्तविक पाहता दीक्षाभूमी ही आंबेडकरी घराण्याच्या ताब्यात असायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी काही बौद्ध धम्मविरोधी मंडळी मंडळी या ठिकाणी दीक्षाभूमीचं दीक्षाभूमीला बदनाम करण्याचं षडयंत्र राबवत आहे. एकूणच परिस्थिती अशी आहे की बाबासाहेबांच्या स्मारकाचं राजकारण करण्याचं काम मागच्या साठ वर्षामध्ये सातत्यानं चालू आहे. एक बाजूला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये असणाऱ्या सामाजिक न्याय विभाग, राज्याचा न्याय विभाग याच्या माध्यमातून भारतातील आणि देश भारतातील आणि महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती आणि जमातीचा जो आर्थिक विकास निधी आहे, हा आर्थिक विकास निधी कधीच या प्रवर्गाच्या हितासाठी खर्च केला जात नाही. यांचा निधी कुठंतरी पर्यटन योजना, कुठंतरी वारकरी मंडळ, कुठंतरी आणखीन काहीतरी स्थापन करण्यासाठी खर्च करण्यात येतो. जर आपल्याला एवढाच पुळका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, खरंच आपण संविधानप्रेमी असाल, खरंच आपण आरक्षणाचे समर्थक असाल, तर आपण मंडळी जी आपण बोलता एक आणि करता एक, प्रत्यक्षात मात्र तुम्ही इथल्या आरक्षणवाद्यांचा, आरक्षणाच्या लाभार्थींचा, फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या नागरिकांचा आणि मतदारांचा आपण सातत्यानं खूनच करत आला आता आला आहात. ही गोष्ट आता इथल्या मतदारांनी लक्षात घेतली पाहिजे आणि आपण सुद्धा ती नीटपणे समजून घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपण या आरक्षणाच्या लढाईमध्ये वारंवार आरक्षणाच्या नावानं राजकारण करत असताना महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं डिमांड करणारा मग तो मराठा समाज असेल, धनगर समाज असेल किंवा अन्य कोणताही समाज असेल, या समाजाचं आरक्षणाचं राजकारण करण्याचं महापातक आपण सातत्यानं करत आहात. आपण एक बाजूला आरक्षण देण्याची घोषणा करतो, दुसऱ्या बाजूला आरक्षणाचं समर्थन करतो, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण खाजगीकरणाला विरोध करत नाहीत, आपण जागतिकीकरणाला विरोध करत नाहीत, आपण उदारीकरणाला विरोध करत नाहीत. तर ही वस्तुस्थिती असेल तर तुम्ही लोक जे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसची मंडळी आहात, आपण आरक्षणाचे समर्थक कसं काय, संविधानाचे समर्थक कसं काय? हे षडयंत्र आता इथल्या सर्वसामान्य मतदार बंधू आणि भगिनींच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे भाजपा असो किंवा काँग्रेस असो, तुमच्या खोटारड्या जिभा आणि रक्ताळलेले हात इथल्या मतदारांना आता चांगल्या प्रकारे दिसू लागलेले आहेत. त्यामुळे इथला मतदार बांधव निश्चितच तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आपल्या मताच्या शक्तीतून आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. याच महाराष्ट्रामध्ये मागच्या सहा सात वर्षामध्ये वंचित बहुजन आघाडीने आंदोलनाच्या पातळीवर महाराष्ट्रातील वारकऱ्यापासून ते विद्यार्थ्यापर्यंत सर्वांना न्याय देण्याचा यशस्वी प्रयत्न केला आणि याच वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना महाराष्ट्रातला बहुसंख्य बहुजन मतदार हा या यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडरला मतदान करून मोठ्या संख्येनं विजयी करेल हीच अपेक्षा आणि हेच अपील आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात येत आहे. पुन्हा एकदा जाता जाता आपल्या सर्वांना सांगू इच्छित आहे की संविधानानं दिलेल्या नोकऱ्या आणि संविधानानं दिलेलं शैक्षणिक आरक्षण हे नष्ट करण्याचं काम काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे दोघं मिळून करत आहेत. त्यामुळं यांनी सध्या चालवलेल्या संविधान प्रेमाच्या नाटकाला आपण बळी पडू नका, आरक्षणा आरक्षण प्रेमाच्या चालू केलेल्या नाटकाला आपण बळी पडू नका. एवढी छोटी गोष्ट आपण लक्षात घ्या आणि या दोन्ही पक्षाच्या खोटारड्या जिभा आणि हात शरीरापासून वेगळे करण्यासाठी तयार राहा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती. जय भीम, जय भारत.